मार्केट करेक्शन करेक्शन म्हणता म्हणता क्रॅश झालेला आहे असा समज होऊ शकतो. बघायचंय नक्की क्रॅश आहे की करेक्शन आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये किती मार्केट अजून खाली पडणार, मग तो पडला तर तो क्रॅश नाहीतर करेक्शनच. या मुद्द्यावरती आपण आता ठाम राहायचंय. मी जो व्हिडिओ दिलेला होता सोळा सप्टेंबर रोजी, त्या दिवशी मी सांगितलं होतं की मार्केट किती जाणार आहे आणि आता मार्केट किती पडणार आहे हे बघायचंय. त्याच पद्धतीनं आपल्याला समजणार आहे की खरोखर मार्केटमध्ये करेक्शन आणि क्रॅश किती प्रमाणात येऊ शकतो. मार्केट पडलं तर वेल अँड गुड, इन्व्हेस्टर खुश, नाही तर स्विंगला लवकरच सुरुवात होऊ शकते. नमस्कार, EQUITY BAJAR share market अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्या बरोबर जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ मित्रांना नातेवाईकांना शेअर करायला अजिबात विसरू नका, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. जायचं आपल्याला चार्ट वरती आणि बघायचं येणाऱ्या दिवसामध्ये मार्केट खरंच करेक्शन आहे की क्रॅश. आता बघूया, इतक्या दिवस मार्केट पडत असताना मी क्रॅश करेक्शन काही बोललो नव्हतो, पण आज का बोलतो, याच्यामध्ये काहीतरी आहे म्हणून मी बोलतो. आणि जाऊन मला बघायचं आहे ते चार्ट वरती. हा तुम्ही चार्ट बघताय निफ्टीचा, आणि या निफ्टीच्या चार्टमध्ये लास्ट टाइम एक जो शॉर्ट बनवून दिला होता मी, त्या शॉर्ट वरती इथे मी सांगितलं होतं की आता आपल्याला हा पॅटर्न ब्रेकआउट झाला तर मार्केट खाली जाऊ शकतो. आता याच्यानंतर हे शोल्डर जे होतं ते सुद्धा बनलेलं आहे. आता तुम्हाला बघायचंय मार्केट अजून कोणत्या लेवलला जाणार आहे. जेवढं माझं टार्गेट होतं पडायचं तेवढं झालेलं आहे. त्याच्यानंतर मी एक तुम्हाला व्हिडिओ दिलेला होता. आता हा व्हिडिओ बनण्याचा मागचं खरं कारण ते आहे. बघू शकता इथे सोळा सप्टेंबर, बघू शकता चालून आलेली संधी आणि इथे मार्केटमध्ये किती मुवमेंट होणार हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. आता ते का सांगितलं होतं तर त्या दिवशीचा हा चार्ट बघा, इथे सोळा तारखेला मी अनालिसिस केलेलं होतं, रिट्रेसमेंट आलेली होती आणि हा ब्रेकआउट झाल्याच्या नंतर खूप चांगल्या लेवलला इथे चांगले पैसे मिळाले डाऊमध्ये, म्हणजेच आपल्या मार्केटमध्ये सुद्धा तिथून मिळाले होते. जाऊन तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हळूहळू करेक्शन सुरुवात झाली. करेक्शन होता होता डाऊमध्ये इलेक्शनची रणधुमाळी सुरू झाली आणि त्याच्यानंतर मार्केट गॅप अप झालं. जसं आपल्याकडे होतं तसं इथे सुद्धा झालं. आपलं मार्केट त्याच दिवशी करेक्शन होऊन पुन्हा वरती गेलं आणि खूप चांगल्या लेवलला आपल्याला प्रॉफिट सुद्धा दिलं. पण इथे हे करेक्शन जे आहे हे आपल्याला बघायचंय कोणत्या पद्धतीने होणार आहे. ही जी गॅप आहे आपल्याकडे अशीच गॅप शिल्लक आहे, तर मार्केट खरोखर इथे एक पॅटर्न बनलेला आहे आणि या पॅटर्नच्या नंतर जर का मार्केट खाली आलं तर इथे एक त्याच्याकडे मोठा सपोर्ट आहे. कोणतं मार्केट आहे? डाऊ. आता इथे बघायचंय आपल्याला या मार्केटवरून थोडंसं आपण प्रेडिक्शन करत गेलं तर ओव्हरऑल मार्केटमध्ये हळूहळू आपल्याला समजेल की हा जो करेक्शनचा पट्टा आहे याच्यामध्ये कमीत कमी सहाशे पॉईंट करेक्शन मार्केट होईल. तर त्याच्यानंतर जर का हा पट्टा आपल्याकडे टोटली घेतला तर जवळजवळ सोळाशे पॉईंट मार्केट खाली यायची शक्यता दाट आहे. आणि हे जर सोळाशे पॉईंट खाली आलं मार्केट तर आपल्या मार्केटमध्ये काय परिणाम होऊ शकतो ते आपल्याला जाऊन बघायचं आहे. ते होईलच असं नाही, आपल्याकडे बऱ्यापैकी प्रॉफिट बुकिंग झालं असेल, करेक्शन होऊ शकतं. आपल्याकडे सपोर्ट काय आहेत ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. कदाचित असं होऊ शकतं मार्केट इथूनच पुन्हा रिव्हर्स घेईल, पुन्हा कधीतरी खाली येईल, कारण हा गॅप भरण्यासाठी येण्यासाठी त्याला ते काय आताच यावं लागेल असं काहीही नाही. कारण आता आपल्या मार्केटमध्ये पुन्हा उसंती मिळू शकते, कारण आता आपले इलेक्शन जवळ आले, वीस तारखेचे इलेक्शन, म्हणजे येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये मार्केटमध्ये काय होऊ शकतं बघा. एक तर मी सांगितलं होतं ही जी इलेक्शन रणधुमाळी हाय लो ब्रेक केला तर मार्केट थोडंसं खाली जाऊ शकतं, पण ते खूप उशीर लागला खाली जायला, खूप उशीर लागला. त्याच्यानंतर बघा इथे काय झालेलं आहे, या ठिकाणावरून पुन्हा आपल्याला एक मोठा बनतोय पॅटर्न, तो सुद्धा आहे बेरिश आणि तो ट्रिगर झालेला आहे. समजा इथून हा लो ब्रेक झाला, पुन्हा करेक्शनला येईल मार्केट, करेक्शनला येऊन जर का खाली गेलं तर मार्केट खाली जाणार, आणि जर का इथेच वरती मार्केट थांबलं तर तोपर्यंत इलेक्शनचे वारे असतील आणि इथून जर का मार्केट इथे सस्टेन झालं की याच पट्ट्यामध्ये मार्केट आपलं थांबू शकतं. तो व्हिडिओ मी तुम्हाला दिलेलाच आहे आणि तो जाऊन पुन्हा पुन्हा तुम्ही बघू शकता. आता इथपर्यंत आपण आलेलो आहोत. उद्या काय करायचंय मार्केटमध्ये ते आपल्याला बघूया. जर का मार्केट उद्या खाली आलं तर कुठेपर्यंत येणार आहे तर ते आपण बघूया. पहिलं इथून पुढची मुवमेंट जी असेल ती आठशे नऊशे पॉईंटची असणार आहे, बरोबर. आठशे नऊशे पॉईंट म्हणजे जवळजवळ तेवीस हजाराच्या आसपासची असू शकते. मग एवढी मुवमेंट येण्यासाठी मार्केट किती क्रॅश व्हावं लागेल?
तर भरपूर व्हावं लागेल. आता हे क्रॅश झालं तरच येऊ शकतं, पण पुढच्या एक दोन तीन चार दिवसामध्ये सुट्टी, त्याच्यानंतर इलेक्शन जवळ, इलेक्शन मध्ये काय होईल त्याच्यावरती जर का मार्केट पुन्हा याच पद्धतीनं वरती येऊन थांबलं आणि जर का इथेच थांबलं तर मार्केट हा बेस बनवू शकेल आणि या बेसवरून आपलं मार्केट पुन्हा वरती जाण्याचा सुद्धा संभव तितकाच आहे. त्यामुळं मार्केट इथे करेक्शन की क्रॅश जर बघायचं झालं तर आता सध्या आजपर्यंत मी जे बघितलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. ज्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात कोरोनामध्ये मार्केट पडलं त्यावेळी बघा किती पडलं मार्केट, तर कोरोनामध्ये ही एवढी मोठी फक्त अडतीस टक्के मार्केट पडलेलं होतं. युक्रेनच्या युद्धामध्ये बघा किती पडलं होतं, युक्रेनच्या युद्धामध्ये पडलं त्यावेळी सुद्धा ते जवळजवळ अठरा टक्के पडलं होतं. आता असं आपल्याकडे युद्ध वगैरे काय आहे का, तर नाही, अजून सुद्धा काही दिसत नाही. हा नॉर्मल बुकिंग, कारण हा सपोर्ट राहिला, हा राहिला रेजिस्टन्स, म्हणजे वरती गेल्यानंतर सपोर्ट, तर याच्या नंतर वरती गेल्यानंतर ते करेक्शन येऊन मग वरती गेलं, म्हणजे हे होतं करेक्शन. ओके, त्याच्यानंतर बघा हे पुन्हा करेक्शन, पुन्हा सात टक्क्यांचं करेक्शन, त्याच्यानंतर ही होती इलेक्शन रणधुमाळी आणि पुन्हा इथं अकरा टक्क्याचं करेक्शन फक्त दोन दिवसामध्ये. आता इथे याच्यानंतर काय, तर पुन्हा ते आलेलं आहे जवळजवळ ते दहा टक्के साडे दहा टक्के म्हणजेच अकराच्या आजूबाजूला. म्हणजे हे जे पडणारं मार्केट आहे ते अकराच्या वरती तरी करेक्शन झालेलं नाही आजपर्यंत. युक्रेनच्या युद्धामध्ये अठरा टक्के, कोरोनामध्ये अडतीस टक्के, इतर वेळी सात टक्के, सात टक्के, आठ टक्के, म्हणजे हे दहा टक्के आहे. म्हणजे जवळजवळ असा विचार केला की जे युद्ध सुरू होतं आत्ता आखाती देशांचं, त्याच्यातून सुद्धा हा फरक जाणवला तर दहा टक्के ठीक झालं. हे करेक्शन आता संपलेलं आहे. पण याच्यानंतर खाली मार्केट जर गेलं आणि जर का मार्केट तेवीस हजारच्या आसपास गेलं तर बावीस हजार आठशे नक्कीच जाऊ शकतं. त्याला म्हणायचं मार्केट क्रॅश, आणि तो क्रॅश मोठा असेल आपल्यासाठी, आणि तो क्रॅश जो असणार आहे तो जवळजवळ तेरा टक्क्यांचा चार साडेतीन हजार पॉइंट खाली. आता इथे एक बेस बनू शकतो आणि त्याच्यानंतर मग बरीचशी आर्थिक धोरणं आपली व्यवस्थित लागतील, इलेक्शन संपेल, मंत्रिमंडळ स्थापन होईल, त्याच्यानंतर इथून विकासाला वेग येईल आणि मग मार्केट वरती जाईल असं म्हणायला हरकत नाही. मग अशाच पद्धतीनं काम जर करत राहिलो आपण तर बाईंगची मुवमेंट आपल्याला पोर्टफोलिओ बनवण्यासाठी किंवा शॉर्ट टर्म साठी एक तर तुमच्याकडे आहे तेवीस हजार आठशेच्या आसपासची, नाहीतर तेवीस हजार म्हणजे आठशे पॉईंट अजून क्रॅश झालं तर करेक्शन आहे, नाहीतर इथून सुद्धा मार्केट वरती जाण्याचा चान्सेस आहे. आता उद्याच्या कॅन्डल वरती बघूया. उद्याची कॅन्डल, उद्या आहे एक्सपायरी. एक्सपायरीला जर का छोटी कॅन्डल बनली तर इथे बनणार आहे आपल्याकडे एक जे कॅन्डल पॅटर्न ते असणार आहे, मग छोटी बनेल किंवा मोठी बनेल त्याच्यावरती समजेल. इंगल्फिंग बनले की बुलिश हॅरामी बनले, त्याच्यानंतर मार्केटमध्ये एक छोटासा बुलिशपणा येईल, त्याच्यानंतर मार्केट इथे छोटस करेक्शन घेईल, मग इथे एखाद्या वेळेस बेस सुद्धा बनेल, मग इथून खाली जाईल किंवा इथून वरती जाईल, ते आपण येणाऱ्या दिवसामध्ये बघणार आहोत. हे झालं टेक्निकल. आता न्यूज बेस वरती बघायचं असेल तर न्यूजच्या बेसवरती आता आपल्याला बघणार नको, कारण ते इलेक्शनच्या नंतरच बघू. आता आपण जर बघायचं झालं उद्यासाठी काम करायचं आहे आणि काम करत असताना एक्सपायरी दिवशी म्हटल्याच्या नंतर एक्सपायरी दिवशी असेल ती मुवमेंट आपल्याला कॅप्चर करता येणं गरजेचं आहे. आज खूप चांगल्या लेवलला सर्वांनी पैसे कमवलेले असतीलच. मला असं वाटतंय की ज्या ज्या लोकांना मी एकच कॉल देत असतो ते एकाच कॉलवरती काम करतात, इथं बघू शकता. आणि माझा एक व्हिडिओ सुद्धा बघितला असेलच. आणि हे आजचं माझं दुसऱ्या अकाउंटचं प्रॉफिट, हे प्रॉफिट दाखवण्यासाठी मी सांगितलेलं नाही, मार्केटमध्ये पैसा मिळतो हे फक्त तुम्ही खात्री करून घेण्यासाठी मी हे दाखवत आहे. आता पुढची गोष्ट अशी, उद्या इथे बघायचंय सपोर्ट रेजिस्टन्स कुठे आहे. ज्यावेळी आपण सपोर्ट रेजिस्टन्स बघतो, हा एक मोठा इथे सपोर्ट आहे आणि हा एक आपल्याकडे रेजिस्टन्स आहे. ओके, आणि याच्या नंतर मार्केट वरती गेलं तर ते मार्केट इथपर्यंत जाऊ शकतं तेवीस आठशे पर्यंत, आणि मार्केट जर का खाली गेलं तर तेवीस चारशे पर्यंत जाऊ शकतं. एक झालं. मार्केटमध्ये आता आपल्याला उद्या लेवलला काम करायचं झालं तर काय करायचं ते सुद्धा आपण बघून घेऊ. एक तर इथे बघायचं, हा तुमच्याकडे असणार आहे एक बेस, आणि या बेसवरती तुम्हाला एक पॅटर्न बनेल आणि त्या पॅटर्न वरती तुम्हाला ट्रेड करायचं आहे. मार्केट उद्या गॅप अप होईल, गॅप डाऊन होईल. एखाद्या वेळेस गॅप डाऊन जरी झालं आणि गॅप अप जरी झालं तर रिट्रेसमेंट इथंच येणार, आणि रिट्रेसमेंट आल्याच्या नंतर या लेवलला तेवीस हजार सहाशे सत्तर ऐंशीच्या लेवलला रिट्रेसमेंट आल्याच्या नंतर तुम्हाला पी साईडला तरी जायचं आहे किंवा सीई साईडला तरी जायचं आहे. सीई साईडला मार्केट वरती गेलं तर, पी साईडला मार्केट खाली गेलं तर तिथे तुमची स्ट्रॅटेजी लावायची. स्ट्रॅटेजी लावायच्या अगोदर आपला व्हिडिओ युट्यूबला प्लेलिस्टमध्ये आहे ऑप्शन स्ट्रॅटेजी, तो मी तुम्हाला I button मध्ये देतोय, तो बघून घ्या कोणत्या प्रकारे स्ट्रॅटेजी लावायची. त्याच्यानंतर इथे जाऊन बघायचं आपल्याला एन एस ईच्या साईडवरती. मी प्रत्येक वेळी बोलत असतो, ग्रुपमध्ये सुद्धा ते शेअर करत असतो प्रत्येकाला. या स्टॉकवरती तुम्ही नजर ठेवा, हे स्टॉक जर प्लस आहेत तर मार्केट प्लस असेल, हे स्टॉक जर मायनस असतील तर मार्केट मायनस असेल. त्याच पद्धतीने तुम्ही ट्रेड करा आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही उद्या ट्रेड केलात तर या पद्धतीला आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवता येतात. मित्रांनो, व्हिडिओ लाईकच झाला पाहिजे. आजच्या दिवशी आपण इथेच थांबू. धन्यवाद.